ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांना आज मराठी आणि हिंदी मनोरंजन विश्वात मानाचं स्थान आहे. विक्रम यांनी आजवर अनेक मराठी आणि हिंदी सिनेमा, मालिका, नाटकांमध्ये अभिनय केला आहे. आज आम्ही तुम्हाला विक्रम यांच्या पर्सनल आयुष्याविषयी सांगणार आहोत. विक्रम यांचं रिअल लाईफमध्ये लग्न झालं असून त्यांची बायको दिसायला सुंदर आहे. विक्रम यांच्या बायकोचं नाव आहे वृषाली. बघा विक्रम आणि वृषाली यांचे फोटोज. विक्रम आणि वृषाली हे अनेक इव्हेंट आणि पार्टीमध्ये एकत्र दिसतात. विक्रम यांच्या यशस्वी करिअरमागे वृषाली यांचा खूप सपोर्ट आहे. तर तुम्हाला विक्रम गोखले यांची कोणती भूमिका जास्त आवडते? विक्रम वृषाली ही पती पत्नी जोडी तुम्हाला कशी वाटली? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.